हे मराठी चित्रपटात जाऊ शकतात. वा, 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 वा. हे दोन खेळाडू आंतरराष्ट्रीय आहेत. यांची निवड पुढच्या
बालाजी गडगीर संघनायक चांगली कामगिरी करतात आपल्या संघासाठी.
यांचं नाव काय?
भोजने, गजानन भोजने.
गजाननजी भोजने. तीनची बोगी आणा, 1.5 लाख रुपयाचं नगद पारितोषिक आहे. आणि तोडली साखळी. सिंगल पॉइंट चालू आहे. या सामन्याला काट्याची टक्कर म्हणावं लागेल, काट्याची टक्कर. सुधाकर भाऊ यांनी रेड मारायची आहे. खूप तुल्यबळ सामना, कॉर्नर मध्ये खेळतो रेडर, रेडिंग मॅचवर आहे तुकारामजी गडगीळ. आणि फक्त दाबताना नड्डा दाबू नका एखाद्याचा. खिलाडी हो, हो. पुष्पा. मांडी मागून ठपटायची, पुढून नाही. हा, मस्त. फक्त मेन जागेवर नाही ठपटायची. खूप जबरदस्त खेळाडू आहे बरं ह्यो, लक्ष द्या. 2-3 वर्षात एक नंबरचा खेळाडू होऊ शकते. पण जेवढ्या गावात म्हैशी येतात, तेवढे याला जर दूध पाजलं 2 वर्षे, तर ह्यो नंबर 1 होते. बापा रे बापा रे बापा.
दोन्ही संघाची गुणसंख्या 21-21.
21-21. बघा, तात्या तुझा आवाज काढून दाखवतो. ओम भगभुगे भगडी भागो दरी. ओम फट. एक असाच पडून राय. तुझी आत्मा माझ्या आणि माझी आत्मी तुझ्या. हे ऑटोवाले आहेत का? ट्रॅक्टरवाले, हे भाई, या इथं तसंच आहे. ट्रॅक्टरवाल्याला ढेरी येत नाही. तो नागरू नागरू परेशान. आणि बघा, आपण पडल्या अगोदर शेजाऱ्याला त्याला धक्का द्यायला.
नुसतं बघू नका, या समोर.
चांगली खेळी चालू आहे. आणि बघूया पंचाचा निर्णय. बस, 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 गद्दर पिक्चरवाणी. सुधाकर गडगे यांनी रेड टाकायची आहे. बंडू शेळके आणि ते ये देश को सुधारने चले हैं. तुम्हाला माहिती आहे का बघा, भारताचे पंतप्रधानाचा आवाज काढणार आहे मी. मेरे भाई और बहनों, आप निर्णय करें तो इस देश को चमकने से कोई रोक नहीं सकता. हाँ, ये देश प्रेमी है. वा, यांना फक्त म्हणायचं आहे की पुढून मांड्या नका थापटू, मागून थापटा पहा. हे, म्हणणं आणि झेलणं सारखंच आहे. सगळ्यांना मारू शकतात हे, पण खाली पडले की मग यायचंच काही खरं नाही. वैभव.
बस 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 बापू. वैभव शेळके यांनी रेड मारलेली आहे. सरपंच पाय चपळ आहे. <laughs> साहेब, पॉइंट घेऊन जा. तुम्ही माजी खेळाडू आहात आणि पॉइंट लागेल.
सुधाकर गजगे.
खूपच चपळ रेडर आता रेडिंगवर मॅच आहे, रेडिंग मॅचवर आहे.
अगोदर पैसे घेऊन जा वाटलंच तर.
आधी शिवाजीमध्ये सामना आहे आणि याला म्हणतात आधी शिवाजीमध्ये लढत आहे. पॉइंट घेऊन जाण्याची क्षमता दिसते या खेळाडूमध्ये. तर टीम घ्यायला इकडली ठीक आहे, काय होते काय नाही. आज धसून काम चालू आहे. बस बस, पुढे आपल्या देशाच्या सगळे एकदम ढिले झाले. काय करावं, काय तरी खुराक चारावं असं वाटायला. गोपी शेळके यांना विनंती, तुम्ही रेड मारा. एक गोपी शेळके भाऊ. हा, ये है वो बाहुबली. हा, पुढून बी मांड्या ठापटे आणि मागून पण. हा, बघा कशी संपत्ती आहे. ही संपत्ती वाया देऊ म्हणजे वाया जाऊ देऊ नका या संपत्तीला. <laughs> मस्त बाबा, तुझ्या विश्वासावर भांडण करा. मस्त खेळाडू आहे.
सोमनाथ पावडे, संघाला तुमची गरज आहे. सोमनाथ पावडे.
सोमनाथजी पावडे यांना विनंती आहे, कॉमेंट्री बॉक्स मध्ये या. आणि दुःख वाटते की माझा देश कसा आहे, पण परेशानी. एक जोक सांगतो मित्र.